Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मार्गशीर्षचा पाचवा गुरुवार करा कुमकुम अर्चना, घरात सुख समृद्धी नांदेल. चला तर बघूया. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन तुम्ही चौथ्या गुरुवारी केलात का? कारण की पाचवा गुरुवार अमावस्यायुक्त आलेला असल्याने अनेक जण चौथ्या गुरुवारी एक चार गुरुवार करावे की पाच गुरुवार करावे, अनेक जणांचे प्रश्न. मार्गशीर्ष गुरुवार उद्यापन हे चार गुरुवार केले असले तरी पण मार्गशीर्षच्या पाचव्या गुरुवारी काय करावे, अमावस्या पूर्ण गुरुवार काय करावे? यावर्षी मार्गशीर्ष महिना 13 डिसेंबर पासून सुरू झाला व 11 जानेवारीला समाप्ती आहे. म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार शेवटचा आहे आणि याच दिवशी अमावस्या असल्याने उद्यापन कधी करायचे? आता 11 जानेवारी अमावस्या असले तरी गुरुवारचे उद्यापन करून पूजा करावी असे ज्योतिष सांगतात. जरी तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन केला असेल तरी तुम्ही पाचवा गुरुवार हा उपास धरावा आणि लक्ष्मीमातेची सेवा करावी, कुमकुम अर्चना करावे. कारण कुमकुम अर्चना करण्यासाठी आपण पौर्णिमा करतो. कुमकुम अर्चना कधी करायचं असले की पौर्णिमा करतो किंवा गुरुवारी शुक्रवारी असे करतो. व तुम्ही घरात श्री यंत्र किंवा नवीन मूर्ती लक्ष्मी मातेची आणली असेल तर तुम्ही एकदा कुमकुम अर्चना करावा. असे म्हणले जाते की कुमकुम अर्चना केले की त्यामधील मूर्तीतील देव तत्व जागृत होते असे म्हणतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीचे मुकुटे बसवून व घट मांडून पूजा केली जाते इत्यादी परंपरेला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मी मातेची कृपा व्हावी म्हणून सगळे भाग अवलंबले जातात, सगळे अवलंबले जातात. त्यात हे एक मार्ग कुमकुम अर्चना आहे. 11 जानेवारी मार्गशीर्ष सांगता आहे. मार्गशीर्ष महिन्याचं म्हणजे पाचव्या गुरुवारचं सांगता पण आहे. मग तुम्ही त्या दिवशी कुमकुम अर्चना करू शकता व श्रीयंत्र सूत काय करायचं, श्रीसूताचं पठण करायचं 11 वेळेस करायचे. तसेच लक्ष्मीमातेचे नाम स्मरण करायचं. एक चिमूटभर कुंकू खालीपासून त्यांच्या डोक्यापर्यंत म्हणजे त्यांच्या मूर्तीच्या खाली म्हणजे पायापासून डोक्यापर्यंत वाहा आणि हा मंत्र म्हणा, ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्धी प्रसिद्धी श्री ही श्री महालक्ष्मी नमः असा हा मंत्र 108 वेळा म्हणा. असे म्हणतात की तुम्ही हा कुमकुम अर्चना करा. कुमकुम अर्चनाला वापरलेले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले असावे. कुंकू वापरताना कुंकूमध्ये देवीचे तत्व आकर्षित कसं आहे, आपण कुंकुम अर्चनाला जे कुंकू वापरतो त्यात आपल्याला कसं आहे देवीचे देवीचे तत्व आकर्षित असतात, समक्षता असते, म्हणून देवीला कुमकुम अर्चना करतात. खूप प्रिय आहे. कुमकुम अर्चना द्वारे देवीची कृपा शीघ्र प्राप्त होते असे म्हणतात. आता हे कसे करावे तर एक तांब्याचे ताट तांबणं घ्यायचं व त्यावरती श्रीयंत्र किंवा महालक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची. जर तुमच्याकडे ही दोन्ही नसले तरी फोटो जरी ठेवलं तर चालतंय. तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा यंत्र नसले तरी तुम्ही लक्ष्मी माता स्वरूपात एक सुपारी ठेवा. म्हणजे काय आहे, तुमच्याकडे हे दोन्ही नसले तर लक्ष्मी माता स्वरूपात एक सुपारी ठेवा किंवा देवीची मूर्ती किंवा अन्नपूर्णा देवीची मूर्ती जरी असली तरी चालते. आपल्याला कसं अंबाबाईची मूर्ती किंवा अन्नपूर्णा मातेची जरी मूर्ती असली तरी चालते, कोणतीही मूर्ती चालते. हे घ्यायचे. जर श्रीयंत्र नसेल तर हे घेऊन तांबणा ठेवून सुचितभूर करून घ्यावे व देवीचे आव्हान करून पूजा करून घ्यावे व तसेच लाल फुल व्हावे व गुलाबाचे फुल पण तुम्ही वाहा व धूप दीप लावून घ्यावं. शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावा. लक्ष्मी मातेची कोणतीही मंत्र म्हणा. एक चिमूटभर कुंकू घेऊन देवीला कुंकवाने अक्षदित करावे व करंगळी व तर्जनी बोटांनी स्पर्श न करता करावा. म्हणजे अंगठा, अनामिका आणि मधले बोटाने कुमकुम घेऊन लक्ष्मी मातेच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे. असे कुमकुम झाल्यानंतर म्हणजे कुमकुमार्चना झाल्यानंतर आरती करून घ्यावे व कुंकुवात शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता असते. म्हणून कुमकुमार्चना झाल्यानंतर हे कुमकुम जागृत होते व शक्तितत्व येते. ते आपण लावल्यानंतर देवीची शक्ती प्राप्ती होते. तसेच ते कुमकुम अर्चना केलेले कुंकू एका डब्यात साठवून ठेवावे. तुम्ही ज्या पण कामाला जातात ते कुंकू लावून जावे. कार्यसिद्धीसाठी याची सांगता होते. असे म्हणतात की कुंकू तुम्ही दररोज वापरू शकता किंवा भांगात लावू शकता व घराच्या प्रगतीसाठी, आनंदासाठी आणि प्रत्येक कामासाठी, यश प्राप्तीसाठी व धन प्राप्तीसाठी करावे. तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी सुद्धा महालक्ष्मी मातेला प्रसन्न करू शकतात. मग कुमकुम अर्चना करून करा तुम्ही मातेला, लक्ष्मी मातेला तुम्ही शेवटच्या गुरुवारी सुद्धा हा करून लक्ष्मी मातेला प्रसन्न करू शकता. Shree swami samarth.